नमस्कार, Media Bharat News मध्ये आपलं स्वागत. मी राज असरोंडकर. सध्या सगळीकडे नाशिकच्या तपोवनाचा विषय सुरू आहे. नाशिकच्या तपोवनामध्ये तब्बल 1800 झाडं तोडली जाणार आहेत. 1800 हा आकडा सध्या ऐकायला मिळतोय. प्रत्यक्षामध्ये किती झाडं तिथे उद्ध्वस्त केली जाणार आहेत याचा अजून कोणालाही थांगपत्ता नाहीये, कारण सरकार नीट सांगत नाहीये की तिथे नेमकं काय होणार आहे. परंतु सरकारने मात्र हा सगळा विरोध सुरू असतानाही आम्ही 15,000 झाडं स्वतंत्र लावतो आहोत, आम्ही पर्यावरणाचे विरोधक नाही, आम्ही निसर्गाची हानी होऊ देणार नाही, अशा सगळ्या वक्तव्य सरकारमध्ये बसलेल्या मुख्यमंत्री मंत्र्यांकडून ती येत आहेत. नाशिक महानगरपालिका स्वतःचं म्हणणं मांडते आहे आणि तरी सुद्धा नाशिककर जे आहेत ते आपला विरोध सोडायला तयार नाहीयेत. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातल्या इतर भागांमध्ये ज्या ज्या वेळेला विकासाचे प्रकल्प राबवले गेले तर त्या ठिकाणी जेव्हा वृक्षतोड झाली किंवा निसर्गाची इतर काही हानी झाली असेल तर तिथे नेमकी सरकारची भूमिका काय राहिलेली आहे, तिथल्या भागातल्या लोकांचा अनुभव काय आहे, हे जाणून घेणं खरं म्हणजे मोठं उत्सुकतेचं ठरणार आहे. माझ्यासोबत हिंगोलीहून सामाजिक कार्यकर्ते अण्णा जगताप आहेत, शिक्षक आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते पर्यावरण प्रेमी आहेत, पर्यावरण कार्यकर्ता आहेत आणि पर्यावरणावर नुसती बडबड नाही करत तर प्रत्यक्ष मैदानामध्ये उतरून ते वेगवेगळे प्रयोग ह्या पर्यावरणाच्या रक्षणासाठी, लोकांच्या जनजागृतीसाठी राबवत आहेत. अण्णा, तुमचं खूप खूप स्वागत मीडिया भारत मधल्या ह्या चर्चेमध्ये.
नमस्कार, धन्यवाद सर.
तुम्हाला संपर्क साधण्याचा आणि तुम्हाला चर्चेसाठी आमंत्रित करायचं आणि ही चर्चा घडवून आणण्याचं कारण असं आहे की तुमच्या भागामध्ये परभणी क्षेत्रामध्ये जो काही अलीकडच्या काळामध्ये गेल्या 1.5-2 वर्षामध्ये रस्ते विकासाची जी कामं झाली, रस्ते विकास झाला, या रस्ते विकासाच्या कामांच्या दरम्यान तिथे मोठ्या प्रमाणावरती वृक्षतोड झालेली आहे. आणि ही वृक्षतोड करत असताना तेव्हा सुद्धा सरकारने तुमच्या भागातल्या लोकांना आश्वासनं दिली असतील, तिथे विरोध झाला असेल आणि सरकारने जसा नाशिकमध्ये सरकार सांगतंय की आम्ही 15,000 झाडं लावू, आम्ही बाहेरून रोपटी आणून लावू आणि वगैरे वगैरे सगळं ज्या वल्गना करतंय, तर त्याचा अनुभव तुम्ही अगोदरच घेतलेला आहे. सरकार नेमकं काय करतं, कसं वागतं आणि आपल्या आश्वासनावरती किती टिकून राहतं त्याचा अनुभव तुम्ही घेतलेला आहे. जिंतूर परभणी रस्ता असो की जिंतूर औंढा रस्ता असो, या रस्त्यांवरती फार मोठ्या प्रमाणावरती वृक्षतोड झालेली आहे. आम्ही हे सगळं इंटरनेटवरती बातम्यांमधून वाचलेलं आहे, ऐकलेलं आहे. मी समाज माध्यमात सुद्धा ह्याच्या पोस्ट पाहिलेल्या आहेत. तुम्ही त्या भागातले आहात, तुमचा तिथला फील्डवरचा अनुभव काय आहे?
निश्चितच राजजी, मागील अनेक वर्षापासून आम्ही वृक्ष लागवडीच्या संदर्भामध्ये काम करतो. त्यावेळेस वृक्षतोड होताना बघतो आहोत आणि खूप तळमळ वाटते की ही वृक्षतोड कुठेतरी थांबली पाहिजे, परंतु शेवटी ती थांबत नाहीये.
हं. हं.
म्हणून वृक्ष लावणारे हात वाढवावेत, वृक्ष तोडणाऱ्या हातांना आपण रोखू शकत नाही, अशी अवस्था तयार झालेली आहे सध्या.
हं, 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 हं.
आणि विकासाच्या
आणि वृक्ष तोडणारे हात आपण तोडत सुद्धा नाही, कारण आपण संविधानिक मार्गावरचे लोक आहोत सगळे.
हो, हो, हो. आणि आपल्याला संत नामदेवाने सांगितलेले आहे, आम्ही संत नामदेवाच्या भूमीतले होतो की वृक्ष जैसा नेने माना अपमान तैसे व्रतताती सज्जन, निंदा स्तुती सम मानिती जे संत पूर्ण धैर्यवंत साधू ऐसे.
अच्छा.
म्हणजे शेवटी धीर धरावाच लागणार आहे.
क्या बात है! हां. खरंय.
विकासाच्या नावाखाली जे रस्ते तयार होत आहेत, खरे तर ते रस्ते तयार होत आहेत ही चांगली गोष्ट आहे, पण जी पुरातन काळापासून झाडं लागलेली आहेत ती झाडं खूप मोठ्या प्रमाणामध्ये तोडली जात आहेत.
हं. हं.
आणि ती तोडत असताना सरकार असं आश्वासन देतं की आम्ही पूर्ववत ही सगळी झाडं एका झाडाच्या मोबदल्यात 10 झाडं लावू.
हं. हं.
पण प्रत्यक्षामध्ये अशी परिस्थिती दिसते की परभणी जिल्ह्यामध्ये आमच्या औंढा जिंतूर रस्ता हा सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे त्या भागातून ज्यांनी प्रवास केलाय त्या सगळ्यांना माहित आहे की हा रस्ता फार पुरातन काळातला रस्ता आहे.
हं. हं. हं.
म्हणजे याला निजाम काळी 300-400 वर्षापूर्वीचा रस्ता हैदराबाद टू आग्रा म्हणून ओळखल्या जातो हा रस्ता.
हं.
आता नवीन रस्ते तयार झाले,
म्हणजे तो जो मार्ग आहे तो त्या काळापासूनचा मार्ग आहे?
त्या काळापासूनचा मार्ग आहे.
अच्छा.
आणि त्या काळामध्ये लागवड केलेले अत्यंत महत्वाचे, म्हणजे त्या काळातली सजगता बघा की तिथं वड हे 5-5 जण एकत्र जरी आले तर त्याला ववेत घेऊ शकणार नाहीत एवढे वड होते.
हं. हं. अच्छा.
त्यानंतर पिंपळाची झाडं इतकी मोठी होती, त्यानंतर आंब्याची झाडं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे लिंबाची झाडं, आणि ही हजारो होती.
हं. हं.
आणि त्यांच्या ज्या फांद्या होत्या त्या रस्त्यावर आलेल्या होत्या, म्हणजे असा टोप केलेला होता आणि असा मधून सगळी वाहनं जायची, म्हणजे जवळपास चारठाण्यापासून ते औंढ्यापर्यंत.
हं. हं, हं, हं. क्या बात है! हां, हां.
आणि त्या तिथून प्रवास करत असताना अनेक जण असं फील करायचे की किती मोठी झाडं आहेत, म्हणजे त्या झाडावरून गावाला नावं पडलेली आहेत, वडाची वाडी, म्हणजे तिथं 200-300 असे वड की वडाची वाडी.
हां. अच्छा. हां, हां, हां.
लिंबाळा म्हणजे जिथं
झाडांवरून झाडांवरून ती जागा ओळखली जायला लागली, की वडाची झाडी.
हा ती जागा ओळखली जायची.
हां, हां.
लिंबाळा म्हणजे लिंब जिथं भरपूर आहेत तिथं लिंबाळा.
बरं.
आणि ही झाडं रस्ता रुंदीकरणामध्ये तुटली.
हां. हां.
तोडत असताना अनेक जणांनी विरोध केला
अच्छा. हं.
आणि बऱ्याच वेळेस काही जणांनी हे झाडं उपटून बाजूला लावावी त्यासाठी प्रयोगही करण्याचे प्रयत्न केले, परंतु शेवटी सरकारने एखादा निर्णय घेतलेला तो तडीस कसा न्यायचा हे माहीत असतं. ती टेंडर झाली, झाडं तुटली सगळी आणि त्याला कोणीच रोखू शकलं नाही. पण सर्वात महत्वाची गोष्ट अशी की एक झाडाच्या मोबदल्यात 10 झाडे लावू हे जे पूर्वीपासून आहे आणि आताही सर्वजण म्हणतायत, म्हणजे तपोवनामध्ये आम्ही 10 झाडे लावू आणि कदाचित तुम्हाला माहिती असेल आज रात्रीच 300 झाडं तिथली तुटली आहेत बाजूची.
तुटली, तोडली,
म्हणजे तुटली, तोडली, तपोवनामध्ये 300 झाडं तोडली. आता त्या बातम्या सुरू झाल्या.
कधी?
आज तुटली ती. आणि ती म्हणजे तपोवनातली नाही तुटली, त्याच्या बाजूच्या डोंगरावरची तोडली आणि त्याच्या फांद्या पुरून टाकल्या गेल्या.
बरं.
अशा आता मी बातम्यांमध्ये ऐकत होतो की 300 झाडं तोडली रात्रीपासून.
बरं.
म्हणजे ही तोडल्याच्या नंतर आता बरेच जण जे आश्वासन देत आहेत की ही झाडं इथून आणू, ते आपण लावू तिथे, त्याच्या मोबदल्यात एवढी लावू. पण प्रत्यक्षात आता जिंतूर औंढा रस्ता जर बघितला तर तिथं मागच्या 15 दिवसापूर्वी वृक्ष लागवड सुरू झालेली आहे. म्हणजे रस्ता पूर्ण झालाय आणि वृक्ष लागवड सुरू झालेली आहे. आणि अक्षरशः इतकी भयावह आहे, मी त्याचा व्हिडिओ केलाय आणि तो व्हिडिओ मी मागच्या 10 दिवसापूर्वी सगळीकडे टाकला होता. सगळ्यांना विनंती केली, एक ग्रुप केला तयार की आपण सर्वजण मिळून हा लढा देऊ. तर आज घडीला अशी अवस्था आहे की 3-3 4-4 वर्षाची झाडं आणली आणि खड्डा खणून ती लावून टाकली आणि ती त्याला पाणी नाही काही नाही, ती सगळी जळून गेली.
अच्छा, 15 दिवसापूर्वी झाडं लावली होती, 15 दिवसांपूर्वी, आणि तिला काय पाणी घातलं नाही आणि ती जळून सुद्धा गेली 15 दिवसामध्ये.
त्याचे पुरावे. हा, 15 दिवस पाणी घातलं नाही, जळून गेली.
कमाल आहे. हा हा.
म्हणजे त्याला आता एकही पान राहिलेलं नाही.
हम्म.
आणि 15-20 दिवसापासून मग हे काल परवा जे मी व्हिडिओ काढले तेव्हापासून असं कळालं की काही जण आता सतर्क झाले, गावगावचे लोक एकत्र येत आहेत की एकत्र येऊन की खरंच आपली एवढी झाडं होती आणि त्याचं किती मोठं नुकसान आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे नुकसानीवर जर आपण बघायला गेलो तर याचं परागीकरण जे व्हायचं ते 1 किलोमीटर पर्यंत प्रत्येकी 1 एकर उत्पादन वाढतं, म्हणजे एका क्विंटलचं उत्पादन वाढतं.
हम्म. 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 हम्म.
कारण लिंबाची झाडं, आंब्याची झाडं, पिंपळाचे झाड, वडाचे झाड हे सगळं मधमाशांसाठी महत्वाचं असतं.
अच्छा. हम्म. अच्छा.
आणि हे सगळे म्हणजे त्यांची घरं तोडल्या गेली आणि त्याचा परिणाम तर उत्पादनावर झालाच, पण निदान ही पुढे झाडं लागावी, एका झाडाच्या मोबदल्यात 10 झाडं तर झाडं लागावी, तर ती कशा पद्धतीने लावल्या गेलेली?
त्या पक्ष्यांची. हम्म. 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 हम्म.
तर ती लावली 2-3 वर्षाची आणून.
हम्म.
आता 2-3 वर्षाची झाडं आणून लावली तर त्यांचे मुळं मध्ये गुंडाळलेले असतात, म्हणजे जे सोटमुळं असतं ते गुंडाळलेलं असतं.
हम्म. हम्म.
ते लावल्याच्या नंतर काय होतं की ऑडिट होतं.
हम्म. हम्म.
आता जी आम्हाला माहिती मिळालेली ऑडिट कशावर होतं तर त्या खोडाच्या सालीवर होतं की हे झाड किती वर्षाचं आहे.
हम्म.
म्हणजे बहुतेक कॉन्ट्रॅक्ट घेत असताना अशी माहिती कळाली की 3 वर्षाचं झाड आहे असं गृहीत धरल्याच्या नंतर, म्हणजे सालीवरून परीक्षण झाल्याच्या नंतर त्यांना पैसे मिळतात.
बरं. हम्म. हम्म.
जर समजा आज ही 3 वर्षाची झाडं लागली असतील, त्याचं ऑडिट झालं की ते जे काही कॉन्ट्रॅक्टदार आहेत त्यांना पैसे मिळून जातील आणि या झाडाकडे कुणीही पाहणार नाही,
बरोबर आहे. हं. बिलिंगचं एकदा काम संपलं, बिलिंग बिलिंग झालं, टेंडर दिलं, बिलाचं सर्टिफिकेशन झालं, बिल मिळालं, काम संपलं.
पाहणार नाही, कारण की संपलं, हा काम संपलं. आणि प्रत्यक्षात काय व्हायला पाहिजे होतं की झाड लागून त्याला 3 वर्ष संरक्षण देणे, म्हणजे त्याला ट्रीगार्ड लावणे, त्याला पाणी घालणे आणि वाढवणे, तेव्हा ते 3 वर्षाच्या नंतर दीर्घकाळ टिकणारं झाड जगतं, म्हणजे त्याला पाण्याची गरज नाही.
हं. हं. हं, हं. हं, हं.
ते 3 वर्षाचंच झाड आणून लावायले, ज्याचं सोटमूळ ते जर झाड 5 फूट वर असेल तर 3 फूट जमिनीत जातं, ते फक्त अर्ध्या फुटात गुंडाळलेलं आहे, म्हणजे ते लागणं शक्य नाही एक वर्षभर, म्हणजे एक वर्षभर ते झाडच लागत नाही, पकडच घेऊ शकत, पकडच घेऊ शकत.
हं. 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 बरं. हं, हं. ते पकडच घेऊ मातीमध्ये पकडच घेऊ शकत नाही. हां.
बरं, ही अवस्था काही याची नाही आहे घरच्या.
हं, हं.
आता जिंतूर परभणी हा रस्ता मागच्या 3 वर्षापूर्वी झाला.
हं. हं.
त्या रस्त्याच्या बाबतीत तुम्ही आता बोललात की विधान भवनामध्ये प्रश्न उपस्थित केला.
मला तुम्हाला तेच एक विचारायचं होतं हा प्रश्न. मला असं वाचायला मिळालं की परभणीचे आमदार राहुल पाटील यांनी गेल्या विधिमंडळ अधिवेशनामध्ये गेल्या वर्षीच्या हा प्रश्न उपस्थित केला होता की तुम्ही जिंतूर परभणी रस्त्यावरती जी झाडं लावलीत आणि तुम्ही वेगळी झाडं लावणार होतात वृक्षतोड झाल्यानंतर, तर ती झाडं लावल्यानंतर मेली आहेत असा त्यांनी प्रश्न उपस्थित केला.
हम्म हम्म
आणि मला आणखी एक म्हणजे संवेदनहीनता किती असावी दाखवून, आणि तर सुधीर मुनगंटीवार यांचं मला तिथे वक्तव्य वाचायला मिळालं की ते असं त्यांनी कौतुक केलं त्या आमदारांचं की सगळे लोक हे रस्ते, नाले, गटार वगैरे ह्याच्यावर बोलत असतात, पण एक आमदार या विधानसभेमध्ये असा आहे जो पर्यावरणावर बोलतोय, असं त्यांचं कौतुकही केलं.
हम्म.
विसंगती आढळत आहेत अध्यक्ष महाराज. परभणीमध्ये जिंतूरपासून परभणी असेल, परभणी चारठाणा असेल, परभणी शिरड शहापूर रस्ता असेल, या नॅशनल हायवेचं ज्यावेळेस रुंदीकरण झालं त्यावेळेस हजारो झाडं, त्या झाडांचा कत्तल त्या निमित्तानं तिथं झालेला आहे अध्यक्ष महाराज. जिंतूरपासून चारठाण्याला जाणारा मंत्री मोजो रस्ता आहे, त्याच्यामध्ये वडाचे 400-400 वर्षापूर्वीचे झाडं होते, ते कट करण्यात आले आणि जवळपास 12,000 झाडं लागवड केली अशा प्रकारचं यामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. पण आज जर आपण तिथं स्पॉट इन्स्पेक्शन केलं तर तिथं 12 झाडं सुद्धा आपल्याला लक्षात येतील की लावलेले नाहीत म्हणून.
सन्मान्य सदस्य डॉक्टर राहुल पाटील यांनी विस्तृतपणे प्रश्न विचारले आहे. मी त्यांच्या सर्व प्रश्नांचं स्वागत करतो. साधारणतः पर्यावरणाशी संबंधित प्रश्नाची संख्याच मुळात कमी असते, पण सन्माननीय सदस्यांनी या संदर्भामध्ये अतिशय हृदयापासून जे प्रश्न विचारलेत आणि पर्यावरणाबद्दल आपलं प्रेम या निमित्ताने प्रश्न विचारून व्यक्त केलं, त्याबद्दल एक वनमंत्री म्हणून मी आपल्याला धन्यवाद देतो.
पण त्याच्यावरून आमदारांनी मांडलेल्या प्रश्नावरून सरकारने काही हालचाली केल्या, उपाययोजना केल्या, असं काही दिसत नाही. हे तुम्ही आता जिंतूर औंढाची जी परिस्थिती सांगताय त्याच्यावरून दिसतंय. आता तिथे जिंतूर परभणी रोडवरती नेमकी काय परिस्थिती आहे? आमदार राहुल पाटलांनी आवाज उठवला, तिथे आता सध्या काय परिस्थिती आहे?
जिंतूर परभणीच नाही तर औंढा, हिंगोली, औंढा, नांदेड, नांदेड, परभणी आणि जिंतूर पासून पुन्हा मंठ्याकडे जाणाऱ्या रस्त्यावरती कुठेही तुम्हाला 10% सुद्धा झाडं शिल्लक दिसत नाही.
किती झाडं तोडली असतील साधारण या सगळ्या रस्ते विकासात अंदाजे?
म्हणजे आज घडीला
तुमच्याकडे काय माहिती आहे?
अंदाजे आता औंढा ते जिंतूर जर रस्ता धरला तर हजारो झाडे आहेत. म्हणजे 400-500 झाडं तर वडाचीच असतील, जी 300-400 वर्षापूर्वीची असतील.
बरं. 400-500 झाडं वडाची होती फक्त.
वडाची होती, वडाची. वडाची झाडं ही सगळ्यांना माहित आहे की तिथं पिंपळाची, वडाची, आंब्याची किती मोठी झाडं होती. एवढी मोठी झाडं तुटल्याच्या नंतर आज परिस्थिती अशी की जिंतूर परभणी जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती वृक्ष लागवड कुठे झालेली ही सर्वांनी दाखवा. किंवा औंढा नाही, औंढा हिंगोली रस्त्यावर,
तिथे झाडं नाही आहेत सध्या कुठल्या, तुम्ही जेवढे रस्ते सांगताय. हा.
त्या चारठाणा रस्त्यावरती कुठेच झाडं नाही.
हम्म. हम्म.
इथेच काय, मला तरी वाटतं की आता महाराष्ट्रभर आम्ही जेव्हा फिरत असतो तर जी रस्त्याच्या बाजूची झाडं आहेत ती झाडं नेमकी गेली कुठं हा प्रश्न गावकऱ्यांनी विचारला पाहिजे.
हम्म. हम्म.
का? कारण त्याची सर्वात मोठी हानी शेतीला आहे. मोठमोठाली झाडं तोडल्यामुळं परागीकरण थांबलंय.
बरं. हम्म.
मधमाशांचा प्रॉब्लेम आमच्याच भागामध्ये यावर्षी असा प्रॉब्लेम आला की कांद्याचं बी आमच्या भागात घेतात, त्या कांद्याचा बियावरती मधमाशीच आली नाही.
हम्म.
लोकांनी धोतर आणि साड्या अशा धरून परागीकरण मानवाच्या हस्ते केलं.
हम्म.
म्हणजे ज्याला आपल्या भाषेमध्ये म्हणायचं म्हणलं तर टेस्ट ट्यूब बेबी ज्याला म्हणतात का, ते झाडांचं केलं की साडी आणि धोतर फिरवलं.
होय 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 होय. हम्म. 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 हम्म.
म्हणजे ही जी झाडं होती ही किती महत्वाची झाडं होती त्या ठिकाणी.
हम्म. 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 हम्म.
आणि आज परिस्थिती अशी,
पण मला सांगा एक गोष्ट, की सरकार ही एक खूप बलाढ्य व्यवस्था आहे. सरकारकडे सगळ्या प्रकारचे एक्सपर्ट्स असतात, सरकारकडे यंत्रणा असतात, सरकारकडे ते ते विभाग असतात, सरकारकडे त्यांचे अधिकारी असतात. इतकी सगळी मंडळी असताना तुम्ही ही जी परागीकरणाची जी प्रक्रिया सांगताय, तर हे सरकारच्या लेखी नसतं काही असल्या काही गोष्टी, की हे नुकसान होतंय ते?
सगळ्या गोष्टी लेखी असतात, पण त्याच्या पाठीमागे एक कारण आहे.
हम्म.
दीर्घकाळ टिकणारी झाडं ही लवकर लागत नाही.
हम्म.
मी काय म्हणतो ते बघा, की दीर्घकाळ टिकणारी झाडं ही लवकर लागत नाही, त्यांना वाढवण्यासाठी काळ लागतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एकदा का ती 2, 3, 4 वर्षे जगली की त्यांना पाणी लागत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मग अशी झाडं आणून लावल्या जातात की जी झाडं एका वर्षात मोठी दिसावी.
बरोबर.
बरं.
आणि मग ते ऑडिट वगैरे पैसे उचलून घेता यावे. आणि नंतर ती झाडच जगत नाहीत आणि त्याचा मग त्याला फुलं येत नाहीत किंवा त्याला त्याचा पर्यावरणाचा काही जास्त उपयोग त्या झाडाचा होत नाही.
हं, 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 हं.
आणि मग लोकही त्याची तोड करतात.
हं, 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 हं.
जी काही झाडे समजा आंब्याचं झाड असो, याला वाढायला काळ लागतो.
हं. हं.
पण एकदा का त्यानं बूड धरलं, एकदा का ते रुजलं, की ते दीर्घकाळ उभं राहतं.
बरोबर. हं. हं.
म्हणजे 100-150 चिंचेचे झाडं. किती चिंचेची झाडं होते?
हं.
म्हणजे 500-600 वर्षापूर्वीचं चिंचेचं झाड हैदराबादच्या जवळच्या एका गावामध्ये सापडलं.
हं.
म्हणजे जवळपास 300-400 600 वर्षापूर्वीचं झाड.
600 वर्षापूर्वीच. हं.
सर्वात जुनं झाड हैदराबादच्या जवळ एका गावामध्ये.
ते 6 आता म्हटलं तर समजा त्या झाडाचं वय जे 600 वर्ष आहे. हां? किंवा तुमच्या ह्या जिंतूर औंढा रस्त्यावरती सुद्धा जवळ-जवळ 300-400 वर्षांपूर्वीचे वड होते असं मी वाचलेलं आहे.
हं.
तुम्ही सुद्धा ती माहिती देताय. हे झाड उभं असणं म्हणजे हा एक प्रकारे त्या 300-400 वर्षापूर्वींचा इतिहास सुद्धा आहे.
हं. इतिहास आहे.
आणि त्या वृक्षतोडीबरोबर तो इतिहास सुद्धा सरकार एका क्षणामध्ये पुसून टाकतंय. दुसरं मला एक सांगा.
एका क्षणामध्ये इतक्या फूट म्हणजे पुसल्या जातो, की आमचं गाव म्हणजे पिंगळेश्वर म्हणजे पुंगळा.
हां. हां.
पिंगळेश्वर या गावामध्ये पिंगळेश्वर ऋषी जे आहेत, जवळपास अर्धा एकर ते 1 एकरचा व्याप घेतलेलं वडाचं झाड आहे.
हं. अर्धा एकर ते पसारा त्याचा.
30 ते 40 गुंठ्यामध्ये वडाचं झाड आहे.
त्याचा पसारा सगळा.
म्हणजे एका झाडापासून जवळपास 25 झाडं तयार झालेली आहेत. आणि ते कधीच असेल सांगता येत नाही.
बरं.
म्हणजे आता फक्त त्या भागामध्ये एकच झाड ते शिल्लक राहिले आमच्या भागात.
अच्छा.
की जे 4-5 जिल्ह्यामध्ये झाड
आणि त्याचा सुद्धा काही भरोसा नाहीये, की ते त्याला पण टिकवतील असा काही भरोसा नाहीये.
नाही, ते टिकलं याच्यासाठी की ते एका चांगल्या शेतकऱ्याच्या शेतात आहे. ते जर सरकारी व्यवस्थेच्या जागेत असलं असतं, तर कदाचित तेही तुटून तिथं काही पार्किंगची वगैरे व्यवस्था झाली असती.
बरं, बरं. हां.
पण ते एका शेतकऱ्याच्या शेतात असल्यामुळं ते झाड शेतकऱ्यांनी ते जोपासलेलं आहे.
हं. हं.
पण आज परिस्थिती अशी आहे, की खरे जर पाहिलं तर ही झाडं लागण्यासाठी सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे.
हं. हं.
आणि जर नाहीच आले, तर कोणीतरी वृक्ष लागवड करणारे लोकं एकत्र येतील आणि आपल्या तिथं झाडं लावतील आणि तीच झाडं यांनी लावली असं गृहीत धरून पुन्हा तो जशाला तसा प्रवास सुरू राहील.
हं. हं. हं.
किंवा मग चिमण्या, पाखरं, बिया रुजवतील आणि ती झाडं मोठी होतील.
अच्छा. पण अच्छा. हां.
म्हणजे अशी परिस्थिती निर्माण सगळीकडेच झालेली.
आणि त्याच्यावर
जिंतूर परभणी रस्त्यावर अद्याप झाडं 10-20 फुटाची व्हायला पाहिजे होती.
अच्छा. ती झालेली नाहीयेत.
सरकारने जर लावली असती तर.
हं.
पण अद्याप आता तिथं झाडं नाही.
तुम्ही सांगताय ते 300-400 वर्षापूर्वींची सगळी झाडं आहेत. हां. आणि खूप जुनी झाडं आहेत, तिथे होती, मोठी दाटीवाटी होती. मागच्या सरकारामध्ये, म्हणजे ह्याच सरकाराचं हेच लोक होते, तर त्यांनी 33 कोटी झाडं महाराष्ट्रामध्ये लावलेली होती, असा त्यांचा दावा आहे सरकारचा. तर ती झाडं कुठे आहेत म्हणजे सध्या? ती या तुमच्या परभणी भागात लागली आहेत का? त्यांचं काय झालं त्या झाडांचं?
कदाचित ती झाडं लागली असतील म्हणूनच बिबटे गावात उतरायलेत सध्या.
बरं.
म्हणजे डोंगरात झाडं लागल्यामुळे बिबटेच गावात यायला लागलेत.
हां.
म्हणजे माझ्या गावाच्या पाठीमागं 10 एक बिबटे आलेले आहेत. पूर्वी कधीच असं ऐकलं नव्हतं. आणि वास्तव आम्ही सुद्धा तिथं पर्यटनाला गेल्याच्या नंतर म्हणजे आम्ही बऱ्याच वेळेस निसर्ग सहली काढतो जंगलामध्ये त्या.
हं. हं, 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 हं.
तर तिथे खड्डे खंदून ते सुद्धा खूप मोठं गोडबंगाल आहे. पण ते काही बोलता येत नाही या विषयावरती.
अच्छा.
कारण मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हणालो, की वृक्षतोडीवर बोलण्यापेक्षा वृक्ष लागवडीची हातं जर वाढली हां, तर ते आपण ते प्रयत्न करूयात मुलांच्या अंगी जाणीवा नेणिवा पेरूयात.
हं. त्याच्यावरती आपण तुम्ही निसर्गाची शाळा ह्या माध्यमातून हे काम सुद्धा करतात प्रत्यक्षामध्ये.
हं,
निसर्गाची शाळा हा जो तुम्ही उपक्रम राबवताय आणि तुम्ही प्रत्यक्ष हे तुम्ही जे सांगताय की वृक्षतोडीवर बोलण्यापेक्षा आपण वृक्ष लागवडीवर जोर देऊया, तेच आपल्या हातामध्ये आहे. हे निसर्गाची शाळा हे नेमकं काय काम आहे, काय संकल्पना आहे?
हं. कोरोनाच्या काळात सर्वांनाच ऑक्सिजनचं खूप महत्त्व कळालेलं होतं. आम्हाला ते अगोदरच कळालेलं आहे, की ला निना आणि एल निनो जे आहे म्हणजे दोघा भावंडामध्ये जी भांडणं सुरू आहेत, त्या भांडणामुळे आज ढगफुटी झालेली आहे आणि वारंवार होत राहणार आहे.
हं. बरं. हं. हं. हं.
म्हणजे ही दोघं भावंड पॅसिफिक महासागरामध्ये जे काही चाललंय उत्पात, याचे परिणाम आपल्याला खूप भोगावे लागणार आहेत.
हं, हं, हं. हं.
आणि हे भोगत असताना हे लवकर समजल्यामुळं आम्ही वृक्ष लागवड ही सुरू केली.
हं.
सुरू केल्याच्या नंतर कोरोनाच्या काळात एक गोष्ट लक्षात आली, की आपण घराच्या बाहेर पडत नाही आहोत, पण ऑक्सिजन महत्वाचं आहे.
सुरू केली.
म्हणून घरात बसून राहण्यापेक्षा आपण लावलेल्या झाडांना पाणी भेटावं.
हं.
आणि दुसरी गोष्ट, जिथे-तिथे रिकामा वेळ जो भेटतो त्याच्यामध्ये लोकांनी झाडं लावावी आणि निसर्ग त्यांना वाचवू शकतो.
हं, हं, हं. हं.
कारण विज्ञानाची वाट निसर्गातून जाणे.
हं.
म्हणून ऑनलाईन निसर्गाची शाळा सुरू केली. शनिवारी सायंकाळी 5 वाजता. त्यात मुलांना जॉईन करून घेतलं.
अच्छा.
कारण तुम्ही बघता की मोठ्या माणसांना सांगून उपयोग नाही. त्यांना तोडायचे असतील तर ते तोडतातच.
हं, हं.
म्हणून लहान मुलांच्याच मनात झाड, नदी, पाणी, डोंगर, दऱ्या, शेती, शेतकरी याच्या जाणीवा नेणीवा पेराव्यात असं वाटलं आणि सुरू केली.
हं. हं, हं. हं.
सुरुवातीच्या शनिवारी 27 एक मुलं जमा झाली. हळूहळू ही संख्या वाढत गेली.
हं.
महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातली आली.
हं. हं.
भारतातल्या 15 राज्यातली व्यक्ती जॉईन झाली आणि जगातल्या 22 देशामधून या निसर्ग शाळेमध्ये अनेक व्याख्यात्यांनी व्याख्यान दिलं.
हं.
म्हणजे राम सुतार सरांपासून ते आफ्रिकेच्या ओले उक्केरे दिरन ते स्वित्झर्लंडच्या चार्लो यांनी सुद्धा मुलांशी संवाद साधला.
अच्छा. हं, हं.
आता या माध्यमातून आम्ही मुलांना रोपवाटिका तयार करायला लावतो.
बरं. हां.
झाडांविषयी बोलतो, वेगवेगळ्या जुन्या वनस्पती त्यांची माहिती देतो.
हं.
त्या आम्ही स्वतः लावतो.
हं.
स्वतः लावून त्या स्वतः कशा भाज्या करतात, कशा खातात हे मुलांना सांगतो.
हं, हं, हं.
म्हणजे पठाडीची शेंग असो, काचकोयरी असो, तुम्हाला मी तपोवनला दिलेले लाल हादगा असो, पांढरा हादगा असो किंवा आता मोरिंगाचं सगळ्या जगामध्ये प्रतिकार शक्तीसाठी मी तर त्याची 30,000 झाडं माझ्या शेतात लावलेली आहेत.
हं.
आणि मोरिंगा पावडर सुद्धा मुलांपर्यंत पोहोचवते.
बरं.
मग करवंद असो, की ही जी जंगलामध्येच असलेली जी झाडं आहेत, भोकर असो, की ही सगळी झाडं कोणती आहेत आणि पुरातन काळामध्ये हे सगळ्या भाज्या ज्या होत्या ह्या शक्तिवर्धक होत्या.
हं. हं. हं, हं, हं.
आज अनेक भाज्या ज्या आलेल्या आहेत ह्या विदेशी भाज्या आणि त्याच त्याच भाज्या आहेत. असं ज्ञान आम्ही निसर्ग शाळेच्या माध्यमातून मुलांना देतो. आणि कृतीमध्येही मुलं हजारो रोपवाटिका मुलांनी तयार केल्या.
अच्छा. हं, हं.
म्हणजे घरच्या घरीच जे काही वेस्टेज आहे ते एकत्र करायचं, त्यात माती भरायची आणि आपण जी काही गावरान फळं आणतो त्याच्या बिया त्याच्यात लावायच्या आणि वेगवेगळ्या पद्धतीने वाढदिवसाला असो किंवा जिथं कुठं देवस्थानावर असो ती झाडं लावायची आणि लावून दर रविवारी 1 घंटा त्यांच्यासाठी द्यायचा.
हं. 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 हं, हं.
अशी संकल्पना मुलांमध्ये रुजत गेलेली.
अरे वाह!
पण वाईट या गोष्टीचं वाटतं की मुलांनी लावलेली झाडं सुद्धा तुटतात.
अरे! त्या मुलांनी, लहान मुलांनी
म्हणजे ही झाडं तुटल्याच्या नंतर त्यावेळी मुलांचे जे फोन येतात ते इतके
त्या मुलांवर काय मानसिक त्याचा परिणाम होतो त्या गोष्टीचा, की आपण एक झाड लावलं होतं. असं होत असेलच ना 100%.
हां. आणि झाड लावलं होतं, त्यावरती बऱ्याच वेळेस खोपे येतात, अंडे देतात, मुलं ते फोटो पाठवतात.
हां.
सर बघा, मी लावलेल्या झाडाला फळ आलं, मी लावलेल्या झाडाला वरती खोपा केला, मी लावलेल्या झाडावरती चिमणी आली, तिला फळ फळ आल्याच्या नंतर गुलाबाचं फूल आल्याच्या नंतर तर इतकी मुलं अशा आनंदानं फोटो टाकून सांगतात.
हां, हां, हां. हं, हं, हं. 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 हं.
एका मुलीची तर रोपवाटिका चोरी गेली होती, म्हणजे मुलांनी रोपं चोरून नेले आणि ती जेवतच नव्हती.
बरं.
तिचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. म्हणजे मुलांच्या अंगी जर अशा जाणीवा नेणिवा पेरल्या तर किती महत्वाचं होईल.
अरे! हां, हां. खरं आहे, खरं आहे. खरं आहे, खरं आहे.
आणि तिथंच जेव्हा झाड तुटतं त्यावेळेस अनेक मुलं कविता करतात.
हां.
आता त्या त्यांच्या कविता खरं जर पाहिलं तर प्रगल्भ नसतील, पण ज्या भावना आहेत ना, की त्या इतक्या महत्त्वाच्या असतात की ते झाड तुटताना पाहून आम्ही मग त्याच्या बिया लावू, त्याची फांदी लागते का, मग ती फांदी कशी लावायची, म्हणजे लहान मुलांना कळायला हे सगळं, ते मोठ्या माणसांना का कळेना हा प्रश्न आहे सगळा.
हं, हं, हं. हं, हं. हं. हं, हं, हं.
<laughs> लहान मुलांना जे कळतं ते मोठ्या माणसांना का कळत नाहीये, हा प्रश्न अण्णा जगताप यांनी विचारलेला आहे. ते शिक्षक आहेत, माध्यमिक शाळेमध्ये शिक्षक आहेत आणि एक संवेदनाशील असे शिक्षक आहेत. निसर्गावरती प्रेम करणारे असल्यामुळे, निसर्गाशी नातं सांगणारे असल्यामुळे ती जी संवेदनशीलता आहे, तो जो जिव्हाळा आहे, ते जो ओलावा आहे निसर्ग झाडा पानांमध्ये असलेला, तो अण्णा जगतापांच्या सुद्धा मनामध्ये आहे आणि तो ओलावा ते मुलांपर्यंत निसर्गाची शाळा ह्या माध्यमातून तो पोचवायचा प्रयत्न करतायत. काय होतंय की सरकार हे लोकांच्या मताधिकारातून येत असतं, बनत असतं. तर ज्यांनी ते सरकार आणण्यासाठी मताधिकार बजावलेला आहे त्यांची खरी जबाबदारी आहे सरकारला ह्या सगळ्याबद्दल जाब विचारायची की तुम्ही विकास करताय ठीक आहे, परंतु विकास आणि निसर्ग यांचा जो कुठेतरी समतोल साधला पाहिजे, मध्यबिंदू पकडला पाहिजे, तो मात्र होताना दिसत नाहीये. त्याचा जाब विचारण्याची जबाबदारी जी आहे ती खरं मोठ्या माणसांची आहे, ज्यांनी मताधिकार बजावला त्यांची आहे. ती माणसं ती जबाबदारी बजावत नसल्यामुळे ही जी लहान मुलं आहेत त्यांचं मन अजूनही निष्पाप आहे. ते अजून कोणाचे मतदार झालेले नाहीयेत, कुठल्या राजकीय पक्षांमागे भरकटलेले नाहीयेत. तर त्या मुलांवरती बीजारोपण जे आहे ते करण्याचं काम जगतापांसारखे अनेक सामाजिक कार्यकर्ते, अनेक शिक्षक, अनेक पर्यावरण प्रेमी हे करता आहेत. आपण ऐकलं इथे की झाडांवरून वडाची वाडी, लिंबाळा अशी एकेका भागाची ओळख झालेली होती. झाडं जेव्हा उद्ध्वस्त झाली, ते जेव्हा उजाड करण्यात आला सगळा भाग, तर त्याच्यासोबत त्या भागांची ओळख सुद्धा खरं म्हणजे पुसली गेलेली आहे. म्हणजे लिंबाळा हे आता फक्त नावाला लिंबाळा राहिलेला आहे, तिथे आता लिंब राहिलेली नाहीयेत. वडाची वाडी हे नावाला वडाची वाडी राहिलेली आहे, तिथे वड उरलेले नाहीयेत. खरं त्याच्या एक वृक्षतोड झाल्यानंतर काय काय दुष्परिणाम होतात, त्याचे किती कंगोरे असतात, हे आपल्याला एका खरोखर एका हाडाच्या शिक्षकासारखं अण्णा जगताप यांनी आपल्याला समजावून सांगितलं. वृक्षतोड म्हणजे फक्त झाड गेलं आणि सावली गेली आणि ऑक्सिजन गेला इतकंच नाहीये, तर एक निसर्ग चक्र त्याच्याशी जे कनेक्टेड असतं ते संपूर्णपणे उद्ध्वस्त होतं. सरकार अजून सुद्धा ह्या सगळ्यावरती विचार करेल आणि किंवा कदाचित लोकांनीच आता विकासाचा स्वतःचा फॉर्म्युला जो निसर्गाची हानी करणार नाही असा तयार करून सरकारला तो राबवण्यासाठी आता मोठा लोकदबाव आणण्याची गरज निर्माण झालेली आहे. आजच्या पुरतं इतकंच. अण्णाजी, तुमचं खूप खूप धन्यवाद. तुम्हाला मी संपर्क केला आणि खूप शॉर्ट वेळेमध्ये आपण तयारी करून ही सगळी चर्चा केली आणि खूप महत्वाचे मुद्दे तुम्ही ह्या चर्चेमध्ये मांडलेत. आपले खूप खूप धन्यवाद. मीडिया भारतमध्ये आपण अशाच अनेक वेगवेगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांना, वेगवेगळ्या व्यक्तिमत्वांना आपण भेटणार आहोत, समजून घेणार आहोत की महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या गावखेड्यांमध्ये, शहरांमध्ये नेमकं कसं काम चाललेलं आहे आणि कसं काम इतर भागांमध्ये सुद्धा व्हायला हवं. धन्यवाद.